आनंदवनाची आश्चर्यकारक वाटचाल सामाजिक कार्यकर्ते डॉ. विकास आमटे यांनी सहज सोप्या शब्दात उलगडली. वसंत व्याख्यानमालेतील समाजभान अभियान या विषयावर बोलताना त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
कुष्ठरोग्यांचे हालाकीचे जगणे, त्यांना येणाऱ्या असंख्य अडचणी, त्यांचे जगणे सुलभ व्हावे म्हणून प्रयत्न करताना समाजातून झालेली टीका, तरीही त्यांच्यासाठी झटणारे अनेक हात, त्यातून फुललेल्या आनंदवनाची आश्चर्यकारक वाटचाल सामाजिक कार्यकर्ते डॉ. विकास आमटे यांनी मंगळवारी सहज सोप्या शब्दातून उलगडली आहे. अजूनही खूप काम बाकी आहे असेही त्यांनी यावेळी नमूद केले.
तर सुरुवात मी थोडी त्याच्यापासून करू इच्छितो की आपल्याकडे बाबा आमटे आणि महारोग, कुष्ठरोग असे एक समीकरण म्हणून झालं आहे. पण मी जर ते सांगितलं की त्यांचं ते छटाकभरच काम आहे. कुष्ठरोग असे एक समीकरण महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशामध्ये असं हे झालेलं आहे. डॉक्टर शिरोळेंनी त्यात लिहिलेलं आहे की 1939 साली त्यांनी परमेश्वर सफाई कामगारांमध्ये बघितलं की मी घाण करतो, तो डोक्यावर नेतो. त्यांनी आपल्या देशामध्ये सफाई कामगारांची युनियन काढली. त्या काळामध्ये गांधीजींपासून प्रेरणा घेऊन काही मंडळींनी अशी कामं केली होती. आप्पासाहेब पटवर्धन, गोपुरी कणकवली, बाबा फाटक दापोली, आमच्याकडे वाळुंजकर काका होते, भडसावळे इकडे होते, गोरे होते. तर गावच्या गाव पूर्ण वाईट टाकायचं, नुसतं गाव नाही, संपूर्ण बिरादरी त्यांना वाईट टाकायची. तर बाबा आमटेंनी जेव्हा 47
वक्तृत्व उत्तेजक सभेतर्फे आयोजित वसंत व्याख्यानमालेत समाजभान अभियान या विषयावर आमटे बोलत होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दीपक टिळक, कौस्तुभ आमटे उपस्थित होते. यावेळी वसुधा आपटे यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.